आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. शिवाजी महाविद्यालयात राष्ट्रीय छात्र सेना यांच्या वतीने राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी भारत शिक्षण संस्था संचलित शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय उमरगा येथे राष्ट्रीय छात्रसेना यांच्या वतीने राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करण्यात आला. संपूर्ण देशात तेवीस ऑगस्ट हा राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. यावर्षीची थीम जय विज्ञान जय अनुसंधान, आर्यभट्ट ते गगनयान, भारताच्या भूतकाळातील आत्मविश्वास आणि भविष्यासाठीचा संकल्प दोन्ही प्रतिबिंबित व्हावे यासाठी ही थीम घेण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाच्या या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अस्वले अध्यक्षस्थानी होते. सरांनी आपल्या भाषणात भारताने चंद्रयान तीन मोहीम व भारता भारताने चंद्रावर ठेवलेले पाऊल आज देशाची तुलना विकसित प्रगत राष्ट्रासोबत केली जात आहे, याबद्दल त्याचा संपूर्ण इतिहास सरांनी सांगितला. तसेच जगात भारत चंद्रावर पाऊल ठेवणारा चौथा देश बनला आहे. तसेच दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला होय. खगोलशास्त्र, विज्ञान, तंत्रज्ञान, गणित या याचा अभ्यास प्राचीन काळापासूनच आपल्या देशात केला जात होता. चंद्रयान मोहिमेत अभ्यास करून इस्रोतील सर्व शास्त्रज्ञांनी आपल्या ज्ञान, अभ्यास याच्या बळावर हे यश संपादन केले. चंद्रयान मोहिमेचे चंद्रयान तीन यशस्वीपणे पूर्ण केले. तो ऐतिहासिक दिवस म्हणजेच तेवीस ऑगस्ट राष्ट्रीय अंतराळ दिन होय. भविष्यात भारत चंद्रयान फोर व सूर्ययान पण पण मोहीम चाचणी पूर्ण करणार आहे. यासाठी सर्व शास्त्रज्ञांना ही मोहीम यशस्वी व्हावी यासाठी सरांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी डॉक्टर विलास इंगळे, डॉक्टर पद्माकर पिटले, तसेच प्राध्यापक गुंडाबापू मोरे, प्राध्यापक शैलेश महामुनी, डॉक्टर अशोक पद्मपल्ले, तसेच प्राध्यापक एम डी साळुंके, प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, एन सी सी कॅडेट्स, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कॅप्टन डॉक्टर ज्ञानेश्वर चिटमपल्ले, तसेच सूत्रसंचालन कॅडेट सुशांत जाधव व आभार कॅडेट पंकज जमादार यांनी मा यांनी केले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.